साक्षीने छान असा ब्ल्यू कलरचा कॉटनचा कुर्ता आणि लेगिन्स घातली आणि त्यावर नाजूक असे कानातले, गळ्यात छोटंसं मंगळसूत्र घातलं होतं. एका हातात नाजूक कड्यांची बांगडी आणि दुसऱ्या हातात घड्याळ होतं. ओठावर हलकीशी लिपस्टिक लावली आणि मेकअप केला. मग तिने केस मोकळे सोडले आणि आजूबाजूचे केस घेऊन मध्ये एक क्लचर लावला. छानशी तयार होऊन साक्षी रूमच्या बाहेर एकटीच हो येतच होती तेवढ्यात सोहम रूममध्ये आहे. त्याने साई साक्षीकडे पाहिलं. साक्षीच्या सौंदर्याने तो पूर्ण घायाळ झाला होता. त्याने साक्षीचा हात धरला आणि तिला जवळ ओढली. सोहम, कोणीतरी येईल. साक्षी लाजतच त्याच्या मिठीत सोडवत स्वतःला प्रयत्न करत होती. खूप छान दिसतेस तू आज. सोहमने आपले ओठ अलगद साक्षीच्या कानाजवळ नेले आणि म्हणाला. सोहम, उशीर होईल ना? साक्षीने पुन्हा स्वतःला त्याच्या मिठीतून सोडवण्याचा प्रयत्न केला. साक्षीची मिठी अजूनच घट्ट आवळली. सोहम, सासूबाई. साक्षी म्हणाली आणि सोहम पटकन तिच्यापासून दूर झाला. साक्षी खळखळून हसू लागली. आत्ता नाही, पण तू बघ याचा बदला तर मी घेईलच. सगळं व्याजासकट वसूल करेल आज रात्रीच. सोहम म्हणाला. साक्षीने त्याला वाकुल्या दाखवल्या. सोहमने पटापट त्याची तयारी केली. दोघे आनंदात रूमच्या बाहेर आले. लक्ष्मीबाई हॉलमध्ये सोफ्यावरच बसल्या होत्या. एका हातात त्यांनी ओळखता रागाने बघत होत्या. कुठे निघाली? लक्ष्मीबाईंनी बाहेर हसत आलेल्या सोहम आणि साक्षीला एकदम कडक आवाजात विचारलं. त्यांच्या चेहऱ्यावर चिडकी स्पष्ट दिसत होती. साक्षी त्यांना बघून घाबरलीच. आई, आम्ही सिनेमाला जातो आणि बाहेर जेवण करणार आहोत. सोहम म्हणाला. सिनेमाला कशाला? कशाला हवीत ही असली थेरं? लक्ष्मीबाई म्हणाल्या. थेरं? आई, काही काय बोलतेस तू? अगं नवरा बायकोसोबत बाहेर जाणं म्हणजे काय वाईट असतं का गं? म्हणून त्याच्या आईला बोलला. मग खरंच नाही तर काय आहे हे? इनामदाराच्या सुना कधीच असलं सिनेमा वगैरे बघायला बाहेर जात नाहीत. मुळात इनामदाराच्या सुना घरात असताना घराच्या बाहेर पडतच नाही. लक्ष्मीबाईंचे डोळे लाल झाले होते. रागाने त्या सोहमकडे पाहत होत्या. आणि ही असं ड्रेस घालून फिरणं, आमच्या डोक्यावरचा पदर खाली पडत नाही, अजून तसाच आहे, मग याला काय म्हणायचं? थेरं नाही तर आणखी काय? लक्ष्मीबाई चिडून बोलत होत्या. बोलता बोलता त्यांनी त्यांच्या डोक्यावरचा पदर नीट केला. आई, आई, तो काळ वेगळा होता आणि हा काळ वेगळा आहे. आजकालच्या मुली बघ जरा, काय मोठ्या बायकाही बघ सगळ्या कशा राहतात. अगदी पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करतात. तूच तेवढे स्वतःला आणि तुझ्या सुनांना घरात थांबवून ठेवलं आहेस. सोहम त्यांची समजूत काढायचा प्रयत्न करत होता. झाला का लगेच बायकोचा बैल?
आता उत्तर बोलायला लागला का तू? बाहेर जाताना विचारलं तर सोड, आणखी मलाच तू चालेल तशी शिकवायला लागलास का? लक्ष्मीबाई रागाने सोहमला बोलत होत्या. हे मात्र अतिच होतं आई. तुझा आपल्या बायकोला बाहेर घेऊन जाण्यात कोणती रीत खराब होते? तू चालीरीतींच्या नावाखाली अश्विनी वहिनीला, साक्षीला नुसतं छळ छळत असतेस. तुला काय वाटलं, मला आणि दादालाही काही दिसत नाही का? तुला उलट बोलायचं नसतं म्हणूनच सगळं सहन करतो आम्ही. आमच्या सगळ्या मित्रांची कुटुंब एकमेकांना भेटतात. तुझ्यामुळे आम्हाला कुठे जायला मिळत नाही. आता सोहमही खूप चिडला होता. बोलता बोलता त्याचा आवाजसुद्धा खूप जास्त वाढला होता. माझ्यामुळे तुम्हाला बाहेर जाता येत नाही का? आधी तर तुला कोणत्या गोष्टीवरून टोकलं, एवढी जीभ चालत नव्हती तुझी. लक्ष्मीबाई बोलल्या. आपण आत्ता काय? या अश्विनीला कधी माझ्या बोलण्याचा, माझ्या नियमानुसार राग आला नाही. तिला कधी माझा त्रास नाही झाला आणि कधीही तिनं बोलून दाखवलं नाही. अचानक लक्ष्मीबाईंना चक्कर आली आणि त्या तिथेच सोफ्यावर बसल्या. त्यांना बघून अश्विनी तिथे आली. साक्षी धावत त्यांच्या जवळ गेली. त्यांच्या हातापायाची तळवे स्वतःच्या तळहाताने अश्विनी घासून गरम करत होती. साक्षी त्यांच्यासाठी पाणी घेऊन आली. लक्ष्मीबाईंनी पाणी पिलं. थोड्या वेळाने त्यांना बरं वाटलं. चला दवाखान्यात जाऊन येऊ. सोडून घड्याळाकडे बघत थोडं रागानेच बोलला. काही गरज नाहीये त्याची, मला बरं वाटते. लक्ष्मीबाई बोलल्या. हो, आता तुला बरं वाटणारच ना. आमचा जायचा वेळ सगळा वेळ बरोबर वाया घालवला तू. मुद्दाम करतेस का? काय सगळं? सोहम अजूनच चिडला होता. तुला जे समजायचं ते समज. असं बोलून लक्ष्मीबाई त्यांच्या खोलीत निघून गेल्या. सोहमने रागाने पिक्चरची तिकीटं फाडून टाकली आणि तो रूममध्ये निघून गेला. साक्षी मात्र अश्विनीच्या गळ्यात पडून रडू लागली. दिवस असेच जात होते. घरात पिक्चरला जाण्यावरून झालेलं वातावरण साक्षीने घराच्या बाहेर कुठे जायला मिळेल का हा विचार करूनही सोडून दिलं होतं. एक दिवस सोहम ऑफिसमधून घरी आला. साक्षी, माझ्या एका मित्राच्या त्याच्या घरी पार्टी आहे. आज आपल्याला जावं लागेल. तू तयार हो, आपण दोघे पण निघतोय. सोहम, प्लीज तू जाऊन ये ना. मी बाहेर यायचं म्हटलं तर घरात उगीच किरकिर होते रे. कुठे जाणं तर होत नाही, पण चार पाच दिवस घरात वातावरण उगीचच तंग राहतं. साक्षी म्हणाली. साक्षी, काय हे गं? अगं माझ्या जवळचा मित्र आहे तो, तुला माहीत नाही. सोहम प्लीज तू जाऊन ये. साक्षी म्हणाली. म्हणजे माझ्या कोणत्याच गोष्टीला महत्त्व नाही आहे. ठीक आहे, बसतो घरातच. माझे नातेसंबंध मलाच जपावे लागतील. मी जाऊन येतो. सोहम चिडून बोलून निघून गेला. अशा बऱ्याच गोष्टींमुळे सोहम आणि साक्षीमध्ये भांडण व्हायला सुरुवात झाली होती. त्यामुळे साक्षी जास्तच उदास राहायला लागली होती. आयुष्यात पुढे खूप शिकायचं, स्वतःचं नाव कमवायचं, नोकरी करायची, पैसा कमवायचा, स्वतःच्या पायावर उभं राहायचं. एक नाही तर केली तर स्वप्न मोठी नाही पण छोटी स्वप्न ती सुद्धा पूर्ण होऊ नयेत. साक्षी स्वतःशीच बोलायची. स्वतःच्या स्वप्नांच्या कशी राख रांगोळी झालेली बघून साक्षीचा जीव अक्षरशः गुदमरायला लागला होता. महिन्यातील ती चार दिवस तिला अगदी नको वाटायचे. ते चार दिवसात नुसतं रूममध्ये कोंडून राहणार तिला अगदी नकोसं होत होतं. शनिवार असले की लक्ष्मीबाईंचे सोवळे ओवळे अगदी जोमात असायचं. अश्विनीच्या मदतीने साक्षी साक्षी सर्व शिकत होती. अश्विनी मात्र साक्षीची खूप काळजी घेत होती. एखाद्या मोठ्या बहिणीपेक्षा जास्त तिला समजून घेत होती. अश्विनी आणि सोहम यांच्यामुळे साक्षी तिथे तग धरून होती. असेच दिवस जात होते. बघता बघता साक्षीच्या लग्नाला सहा महिने झाले. आई, कसं होईल का सगळं? मला तर भीती वाटते. खरं सांगू, माझा ना इथे जीव गुदमरतोय. कधी कधी वाटतो श्वास घ्यायलाही परवानगी घ्यावी लागणार सासूबाईंची. घरात कोणती भाजी करायची ते सुद्धा त्यांना विचारावं लागतं. आपल्या आवडीची साधी भाजी आपण खाऊ शकत नाही. किती स्वप्न पाहिली होती नवऱ्यासोबत साधं बाहेरही जाणं होत नाही. माझ्या सगळ्या मैत्रिणी आपल्या कुटुंबासोबत मस्त हिंडतात फिरतात, बाहेर जेवायला जातात, सिनेमाला जातात. इथे सिनेमाला, नाटकाला जाणं तर सोडाच, टीव्हीवर आपल्या आवडीची मालिका बघायची सुद्धा परमिशन नाही. डोक्यात विचारांचा कल्लोळ घेऊन साक्षी तिच्या आईला फोन लावला होता. फोनची रिंग जात होती पण साक्षीची आई फोन उचलत नव्हती. साक्षीने चार पाच वेळा फोन केला होता पण तिकडून काहीच प्रतिसाद आला नव्हता. थोडी काळजीतच तिच्या रूममध्ये बसली होती. तेवढ्यात तिचा मोबाईल वाजला. आईचा फोन होता तो. साक्षीने लगेच उचलला आणि मनातील वसमत आईसोबत बोलायचं असं तिने ठरवलं होतं. आई, अगं कुठे होतीस? किती वेळची फोन करतेय, तू फोन का उचलत नव्हती? साक्षी म्हणाली. अगं डॉक्टरांकडे गेलो होतो गं, साक्षीची आई बोलली. का बरं, काय झालं बाबांना, बरं आहेत ना? साक्षीची काळजी आणखी वाढली. हो, त्यांना घाबरल्यासारखं होतं म्हणून मग डॉक्टरांकडे जाऊन आले. साक्षीची आई. काय म्हणाले डॉक्टर साक्षी? भीती वाटल्यास बीपीसाठी अजून एक गोळी सुरू केली आहे. बाबांना कोणत्याच प्रकारचा ताण देऊ नका असं बोलले डॉक्टर, साक्षी आई सांगत होती. साक्षीने त्याच्या बोलण्यात थोडंसं टेन्शन आलं. आई काळजी घे गं, असं बोलून तिने फोन ठेवला. पण तिच्या मनातली गोष्ट तिने परत दाबून ठेवली. घरातल्या गोष्टीत साक्षी मन जप जम जपायचा खूप प्रयत्न करत होती. रोज मुलांचा अभ्यास घेत होती. विज्ञान या विषयावर साक्षीची खूप चांगली पकड होतीच.
विज्ञान विषय शिकवताना साक्षी मात्र सगळं वाचून घ्यायची. कॉलेजमध्ये केलेली प्रॅक्टिकल तिच्या डोळ्यासमोर अगदी जशीच्या तशी उभी राहायची. एक दिवस तिने सोहम सोबत परत याच विषयावर बोलायचं ठरवलं. कारण कितीही झालं तरी तिची अभ्यासाची भूक काही शमत नव्हती. एक दिवस संध्याकाळी ऑफिसमधून घरी आला होता. साक्षी त्याच्यासोबत एक शब्दही बोलली नाही. घरात काही झालं असेल म्हणून सोहमने फारसं तिच्याकडे लक्ष दिलं नाही. रात्री सोहम साक्षी अश्विनीसोबत राहिलेली आवराआवर करून साक्षी रूममध्ये आली. सोहम लॅपटॉपमध्ये डोकं घालून बसला होता. साक्षी खिडकीजवळ जाऊन उभी राहिली. खिडकीतून दिसणारी एकटक बघत होती. सोहम तिच्या खांद्यावर हात ठेवला तशी ती एकदम झुकली. कोणी आहे का बाहेर? सोहमने विचारलं. कोण असणार? जो घरात आहे त्यालाच बोलायला वेळ नाहीये. साक्षी रागात बोलली. बोला राणी सरकार, काय म्हणता? काय आज्ञा आहे तुमची? आज्ञा? आणि जसं मी काही म्हटलं तर ते तू करणार आहेस. आणि एखाद्या वेळेस तू काही करायची तयारी दाखवलीस तर जसं काही घरातून तुला एक त्यासाठी विरोधच होणार नाही. साक्षी. बोल करतो. आपण काहीतरी मार्ग काढू. सोहम तुला माहितीये ना, मला थोडं शिकायचं आहे. मला नेहमीच असं वाटतं की सगळे जग पुढं निघून गेलं आणि मी या मागे आहे. मी मागेच जात आहे. मला वेळेसोबत राहायचं, वेळेच्या मागे नाही आणि वेळेच्या समोरही नाही जायचं. साक्षी. थोडा वेळ दे. आपण काहीतरी मार्ग काढू. फक्त एक सांगेन, थोडी वाट वाकडी करावी लागेल तर त्याची तयारी ठेव. सोहम थोडं कोड्यात बोलला. सोहमला नेमकं काय म्हणायचं ते साक्षीला कळलं नाही. तिने प्रश्नार्थक नजरेने सोहमकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यात इथं वेगळीच तिला चमक दिसत होती. बघता बघता जून महिना लागला. धगधगत्या जमिनीला पावसाच्या सरींचा स्पर्श झाला. मातीचा हवा असा वाटणारा सुगंध सर्वत्र पसरला होता. खिडकीत साक्षी उभी राहून मातीचा तो सुगंध मनात साठवून घेत होती. मातीच्या सुगंधाबरोबरच तिला आठवला तो नव्या पुस्तकांचा गंध. जून महिन्यात शाळा सुरू झाली की किती नवीन पुस्तकं घेतली जायची. नवीन पुस्तकांचा तो सुगंध अजूनही मनात येत होता. इथे आले आणि पुस्तकांचा आणि माझा जन्म संबंधच संपला. सोहम म्हणाला होता तो काहीतरी मार्ग करेल. पंधरा दिवस झाले त्या गोष्टीला पण त्या विषयावर अजून सोहम पुढे काहीच बोलला नाही. नेहमीप्रमाणे सोहम यावेळी वेळ मारून घेणार नाही ना? साक्षीच्या मनात विचार सुरू होते. संध्याकाळी सोहम घरी आला. साक्षी, हे बघ तुझ्यासाठी मी काय आणले आहे. त्यांच्या रूममध्ये आपल्या बॅगमधून काहीतरी काढत होता. तरी साक्षीच्या हातात काही कागदपत्रे दिली. इंटरस्टेट परीक्षेचा फॉर्म.
साक्षी कागद चाळत बोलली. हो सोहम, पण हा तर एमबीए एंट्रन्ससाठी आहे आणि मला मायक्रोबायोलॉजी एमएससी करायचं आहे ना? साक्षी बोलली. हो, तसं काही या परीक्षेची तयारी कर. सोहम बोलला. पण का साक्षी? सध्या जेवढं सांगतोय तेवढं कर आणि हो, आईला यातलं काहीच सांगू नकोस. नाहीतर ती तुझ्या अभ्यासात विघ्न आणि उगीच. सोहम, माझी आई आहे ती आणि ती कशी आहे ते मला चांगलंच माहीत आहे. फक्त ती परीक्षा होईपर्यंत सांगायचं नाहीये. नंतर कॉलेजमध्ये ॲडमिशन वगैरे बघू. पुढचं काय आणि कसं होईल ते. सोहम म्हणाला. घरात असेल न विचारता ना सांगता काही करावं की नाही साक्षी हातात फॉर्म घेऊन याचा विचार करत बसली होती. सोहमने एमबीएच्या एंट्रन्सचा फॉर्म साक्षीजवळ दिला होता. सोहम, पण मला इथं एमएससी करायचं होतं ना? एमबीए करून मी काय करू? रात्री झोपायला आल्यावर साक्षीची बडबड सुरू होते. काय? सांगशील का नाही? साक्षी थोडी चोरून बोलली. हे बघ, तुला एमएससी करून पुढे रिसर्चमध्ये जायचंय पण मला नाही वाटत की असं काही होऊ शकेल. कारण एमएससी इथे होऊन जाईल पण रिसर्चसाठी तुला काळाच्या दुसरीकडे जावं लागेल. आईचा स्वभाव पाहता ती तुला घराबाहेर शिकायला पाठवेल अवघडच आहे. त्यापेक्षा एमबीएचं कॉलेज आपल्या घराच्या जवळच आहे आणि ते चांगल्या कॉलेजपैकी आहे, त्यातल्या त्यात महिला महाविद्यालय. पुढे तुझ्या शिक्षणासाठी एक एक काटा कमी करण्याचा प्रयत्न करतोय, बाकी काही नाही. अजून दोन दिवस वेळ आहे, विचार कर, पटलं तर फॉर्म भर. सोहम बोलला आणि लाईट बंद करून झोपला. साक्षी हे सोहमच्या बोलण्याचा विचार करत होती. रात्री कधीतरी उशिरा तिचा डोळा लागला. उर्वरित भाग लवकरच. श्री स्वामी समर्थ.